आपण पाहत आहात Sangharsh Yan न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. जयसिंगपूर नगर परिषद प्रशासनाकडून सुप्रीम कोर्टाच्या आदेशाची पायमल्ली. नसबंदी आणि लसीकरण करून भटक्या कुत्र्यांना पुन्हा रस्त्यावर सोडता येणार नाही, सुप्रीम कोर्टाचा आदेश. जयसिंगपूर नगर परिषद आणि आसरा वेलफेअर ऑर्गनायझेशन बेंगलोर यांच्या संयुक्त विद्यमानाने शहरातील भटक्या कुत्र्यांचे निर्बीजीकरण व अँटी रेबीज लसीकरण मोहीम राबवण्यात येत आहे. या मोहिमेचे ठिकाण म्हणून नगर परिषदेची शाळा क्रमांक दहा निवडण्यात आली असून या निर्णयामुळे पालक व नागरिक वर्गामध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. शहरातील वाढत्या भटक्या कुत्र्यांच्या समस्येवर नियंत्रण मिळवण्यासाठी अशा मोहिमा आवश्यक आहेत, हे मात्र सामान्य असलं तरी शाळेप्रमाणे संवेदनशील ठिकाणी निर्बीजीकरण करण्यासारखी मोहीम घेणे ही आरोग्याच्या दृष्टीने धोकादायक असल्याचं पालकांचं म्हणणं आहे. या ठिकाणी संसर्ग, दुर्गंधी आणि विद्यार्थ्यांच्या मानसिक आरोग्यावर ताण येण्याची शक्यता असल्याने पालकांनी यास विरोध दर्शवला आहे. मुख्याधिकारी टीना गवळी यांनी विद्यार्थ्यांना तात्पुरते दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित करून शाळेतच मोहीम सुरू ठेवण्याचा निर्णय घेतल्याचे समजते. या निर्णयामुळे पालक व नागरिकांमध्ये नाराजी निर्माण झाली असून प्रशासनाच्या निर्णय क्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. दरम्यान सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार रस्त्यावरील भटक्या श्वानांचे निर्बीजीकरण आणि लसीकरण करून त्यांना कायमस्वरूपी निवाऱ्यात ठेवणे बंधनकारक आहे. मात्र नगर परिषदेकडून या कुत्र्यांना निर्बीजीकरण केल्यानंतर पुन्हा त्याच भागात सोडण्यात येत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. त्यामुळे हे वर्तन सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचे उल्लंघन असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. या प्रकरणी मुख्याधिकारी टीना गवळी यांच्या विरोधात चौकशी करून योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी मागणी नागरिकांकडून जोर धरू लागली आहे. Sangharsh Yan न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.